आदरणीय शरद पवार साहेब आदरणीय पवार साहेबांचा हो। आदरणीय पवार साहेबांचा ज्यांचे आजचा सफल विचार ते पक्षाचे अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे एक ज्येष्ठ नेते ज्यांच्या फाती ज्यांनी आंबेगाव तालुकाच नव्हे तर संबंध महाराष्ट्राचा नावलौकिक देशाच्या लोकसभेमध्ये वाजवला अशा अत्यंत जागरूक आणि कर्तृत्वान खासदार डॉक्टर अमोल आणि त्यांचे या ठिकाणी असलेले सगळे सहकारी विधानसभा याचे आधी माजी सदस्य संघटनेचे पदाधिकारी आणि हजारोच्या संख्येनं गेले तीन साडेतीन तास उन्हा मध्ये बसलेले आपण सगळे वंदे वगिनी बऱ्याच दिवसातून आज जाहीर सभेच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांच्याकडे राज मिळालं एक वेगळा काळ आहे

शेतकरी वर्ग अस्वस्थही संकटात मेहनत करतो घाम राहतो त्याच्या घामाची किंमत त्याच्या फाद्यात फरत राहील अनेक फिकं घेतली जातात पण त्या फिकाची किंमत त्या शेतकऱ्याच्या फैद्यात फरत राहील आणि खर्च अधिक द्याव उत्पन्न कमी ही स्थिती झाली तर वाजायची होत आणि कधी कधी ते कर्ज धोक्यात एवढं बसतं की घरातली भांडी कुंदी ही काढण्याची भूमिका सावकार किंवा येऊन व्याका सुद्धा घेतात आणि ही स्थिती बघितल्याच्या नंतर सन्मानानं जगायची इच्छा ज्या शेतकऱ्याची आहे तो कधी कधी आत्मस्याच्या दर्शना जातो हे चित्र आज देशामध्ये आहे आपण रोज बघतो टेलिव्हिजन असो वर्तमान स्त्र असो देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब यांची रोज एक जाहिरात रो असते की मी तुम्हाला गॅरंटी देतो मोदीची गॅरंटी कशाची गॅरंटी तुझ्या शेती भागाची किंमत चांगली मिळेल तुझ्या फोराला नोकरी मिळेल तुझा माल जगाच्या बाजार झेल जाईल त्याची किंमत चांगलीच वाढ मिळेल ही गॅरंटी मोदी देतात एका बाजूला यांची गॅरंटी आणि दुसऱ्या बाजूने दर तर दर दिवसाला कुणी आसपास असुंच आज हे तिसरं या देशामध्ये बघायला मिळते आणि म्हणून ही स्थिती किती दिवस द्यायची याच्यात बदल करायच्या करायला जर ठरवलं करू शकतो मला आश्वास आहे तुम्ही लोकांनी माझ्याकडं देशाच्या शेतीची जबाबदारी दहा वर्षासाठी दिली दहा वर्षांनी शेतीचा मंत्री होतो मला आश्वास आहे की शेती मंत्री म्हणून रा राष्ट्रवसी भवनमध्ये सवत घेतली आणि घरी आलं पहिली खाईन माझ्याकडे आली आणि त्याच्यामध्ये लिहिलं असतं की या देशामध्ये गहू आणि तांदूळ याचा साठा नाही आहे चिंताजनक परिस्थिती आहे मला परदेशात आणावं लागेल त्या रात्री मला झोप आली नाही मी स्वतः शेतकरी कुटुंबातला तुम्हाला लोकांच्या मदतीने आलेला आणि या देशाला शेती प्रधान देश म्हणून ओळखला जातं आणि परदेशात आणायचं निकाल घेतला ही स्थिती बदलायची शेती भागाच्या किमती वाढवल्या बँकेच्या कर्जाचा व्याज दर कमी केला थकवाकी माफ केली आणि त्याचा परिणाम हा झाला की मी ज्या वेळेला शेती खात्याची जबाबदारी सोडली त्यावेळेला या देशातल्या तुमच्यासारख्या शेतकऱ्यांनी जगामध्ये सगळ्यात जास्त तांदूळ आम्ही शिकवतो हा इतिहास केला दोन नव्याचा गहू शिकवतो हा इतिहास निर्माण केला दोन नव्याची साखर ही तयार करतो हा इतिहास तयार केला आज त्याची गरज आहे पण मोदी साहेबांना या सगळ्या गोष्टीच्या सवलती असा नाही त्यांना असा कशाचं लक्ष होणार तुरुंगात टाकलं मोठ्या मोठ्या लोकांना झारखंड नावाचं राज्य त्या झारखंड आदिवासींचं राज्य त्या आदिवासींच्या राज्यामध्ये मुख्यमंत्री काहीतरी खोसा खचरा झाला आणि मुख्यमंत्र्याला आज सुरुंगामध्ये टाकलं दिल्लीचं राज्य केजरीवाल नावाचा मुख्यमंत्री अतिशय उत्तम राज्य चालवतो त्याचे सहकार्य राज्य चालवतात प्रधानमंत्र्यांना अवजत नाही त्यांच्या मनासारखं काम करत नाही परिणाम ना काय त्याच्या दोन तीन मंत्र्यांना सुरू राहतात आणि मुख्यमंत्र्यांना सात नोटीस आहेत या पाठोड्या आज उद्या कदाचित त्यांनासुद्धा सुद्धा अटक केली जाईल हे काय शिकले मुख्यमंत्र्यांना अटक करायचं महाराष्ट्राचे गृहमंत्री अनिल देशमुख यांना अटक कशासाठी अटक की त्यांचा आरोप होता की त्यांनी शिक्षण संस्थेमध्ये शंभर कोटी रुपये घेतले त्यांना सहा महिने चुरुंगात टाकले चौकशी झाली आणि नंतर सिद्ध काय झालं एक कोटीच्या घरच्या कमी रक्कम ही शिक्षण संस्थेच्या संस्थेच्यासाठी घेतली हा त्यांच्याचा आरोप स्वतः एक नवा ख सुद्धा त्यांनी घेतला नाही पण सहा महिन्यात त्यांना आज ठेवला सहा महिन्याचे संपादक शिवसेनेचे नेते संजय राऊत त्यांची विक्री ऐकली ही राज्य खर्चांना अवजत नाही परिणाम काय झाला त्यांच्या खोटा खर्च भरला त्यांना तुरुंगात टाकलं त्या आजचे सहा महिने त्यांना तुरुंगात या ठिकाणी ठेवले याचा अर्थ एकच आहे की राज्य करते त्यांच्या मनासारखी जी गेलं भूमिका कुणी करत नसेल तर सत्तेच्या गैरवा फ करून त्याला तुरुंगात टाकलं ही भूमिका घेतली जाते आणि म्हणून एक प्रकारचं आव्हान आज आपल्या सगळ्यांच्या समोर आहे अनेक गोष्टी सांगता येत आज प्रधानमंत्री कुठं कुसं काय काय बोलतात महाराष्ट्राचे एक मुख्यमंत्री होते त्या चा, मुख्यमंत्र्यांचं नाव अशोक चव्हाण त्यांच्याबद्दल प्रधानमंत्र्यांनी कुठं तरी जाहीर बातमी केली भाषण केलं परिणाम काय झाला दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी अशोक चव्हाण उठले मुख्यमंत्री ज्यांना काँग्रेसने दिले ते विसरले आणि भाजपामध्ये जाऊन बसले आज या ईडीच्या दमदातीने सीबीआयच्या दमदातीने आत दमदातीने पक्ष भावन माणसं भावनं पुराणी भावनं त्यांना जायचं असेल तर तुरुंगात जावं लागेल नाही तर आमच्या पक्षामध्ये जा एक साधी त्यांनी आली कशी हल्ली भ्रष्टाचारांचा एक नारा आहे भ्रष्टाचारांचा नारा तुरुंगापेक्षा भाजप वरा आणि तुरुंगापेक्षा भाजपरा ही भूमिका आज या देशामध्ये अनेक राज्याचे नेते हे स्वीकारायला लागलेले आहेत आज या फाची स्थिती आज या देशामध्ये या राज्यकर्त्यांनी दे केलेली आहे त्याची संघर्ष करण्याच्या बद्दलची भूमिका ही आपल्या सगळ्यांना ही करावं लागेल महाराष्ट्रामध्ये अभ्या लोकांनी फक्त उभा केला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निर्मिती जवळ लोकांच्या हाठीवर अभि लोकांनी केली तो फर्ष फोडला आजच्या भाषाचे लोक बाहेर गेले फोजले गेले अनेक लोक आहेत ज्यांना निवडून पण दिलं निवडणुका मागच्या असवा आज मागच्या निवडणुकीमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये जुन्नर असो आंबेगाव असो खेड असो इंदापूर असो वारामसी असो इतक्या सगळ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार हे यशस्थित झाले हे उमेदवार कुणाच्या नावाने निवडणूक रोजत होती कुणाचा फोटो हा निवडणुकीमध्ये त्यांनी वापरला आणि हे सगळं माहीत असताना आज कुटुंब जी दौंदासी आली भीतीचं संकट आलं तुरुंग टाकाची धमकी आली की असे अनेक लोक लक्ष शोधून आज दुसऱ्या बाजूला गेलेलं हे तिचं अफर सगळ्यांना दिसत आणि म्हणून आज असं जागं व्हावं लागेल मला आश्चर्य वाटलं अने की अनेक ठिकाणी तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या तालुक्यामध्ये अनेक लोकांनी माझ्याबरोबर काम केलं प्रामाणिकपणे काम केलं अण्णासार होते माझ्या आईबरोबर त्यांनी काम केलं आणि माझ्याबरोबर काम करणार दत्तराचं वैशभाटी होतं अनेक सरकारी सांगल्याची विचारराव मान केले होते लालूला दादा लाांगर होते श्री सैद होते नासाळला दादा, दादा दादा होते आज हे लोक नाही आहेत पण या लोकांचं वैशिष्ट्य काय होतं वैशिष्ट्य होतं निष्ठा होती त्यांच्याकडे निष्ठेची चर्चा ही त्यांनी कधी फरक केली नाही अनेक गोष्टी सांगायची एका बाजूनं या तालुक्यानं निष्ठा देणारे दे। दसू भारताच्यासाठी आमच्या सरकार जे आणवर साथ दिली आणि आजकाल बघतो आण ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे दसुभाचा वारसा आहे त्यांनी काय केलं त्यांना काय द्यायचं ठेवलं काय कमी द्यायचं ठेवलं विधानसभा दिली मंत्री भर दिलं अनेक मंत्री भर दिली विधानसभेचा अध्यक्ष भर दिलं देशाच्या साखर धंद्याचं सवं हिंदुस्थानचं अध्यक्ष भर दिलं अनेक संस्थेवर काम करण्याच्या संबंधीची संधी आणि फिर सं आणि एवढं सगळं दिल्याच्या नंतर सुद्धा दस्तू हांच्या जी निष्ठा होती त्या निष्ठेची एक फास्ट शक्य सुद्धा निष्ठा आज निघून जाण्याच्या संबंधीची भूमिका घेतल्याच्या नंतर या नेतृत्वाने दिली आणि म्हणून जे निष्ठेला प्रामाणिक राहू नसतील आम्हा लोकांच्या निष्ठेला साथ देत लागतील ते तुला सत्तेवर निवडून देणाऱ्या नागरिकांशी सुद्धा निष्ठा ठेवणार नाही ही भूमिका आपल्या सगळ्यांना लक्षात ठेव लागेल आणि हे चित्र बदलायचं असेल तर आपल्याला जागं व्हावं लागेल हेही नियोजन लोकसभेची निवडणूक होईल आधीच्या आमच्या सरकारने सांगितलं की आज डॉक्टर कोव्ह्यांच्यासारखा एक अतिशय उत्तम खासदार तुम्ही लोकांनी निवडून दिला तरुण देशात त्यांचं नाव नैतिक आहे लोकसभेमध्ये डॉक्टर अमोल कोवले ओलायला उभे राहिल्याच्या नंतर खासदार लोक अत्यंत शांतपणाने त्यांचे विचार त्या ठिकाणी ऐकतात आणि त्याचं कारण असं आहे की त्यांची वांदिची ती प्रामाणिक फळाची तुमच्याशी त्यांची निष्ठा आहे तुम्ही त्यांना मत देऊन मोठ्या मतदारांनी देशाच्या दे। होते वाचवलं याचं अखंड स्फरण हे त्या अंतरकरणामध्ये ठेवतात आणि आपल्या मतदारांशी प्रामाणिक फळाची भूमिका घेतात आणि म्हणून अशा निष्सावन लोकांची आज गरज आहे महाराष्ट्रामध्ये आम्ही निकाल घेतला किती अडचणी देऊ महाराष्ट्राचा काना खोका या पुढच्या दोन महिन्यामध्ये फिरून जाणू आणि सामान्य माणसाला जागा करून निस्सावन आणि महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या हिताची जखमी करणारे उमेदवार विजयी कसे होतील याची आम्ही काळजी घेऊ त्या कामाला तुमच्या सगळ्यांची साथ म्हणजे एवढंच या ठिकाणी थांबतो आज डॉक्टर कौल ज्या पद्धतीने गेलं फार सर्व महाराष्ट्राचं आणि नाव नक्की ओरडला त्या भूमिकेला तुमच्या सगळ्यांची शक्ती मनापासून पाठिंबा हा मिळेल अशाच प्रकारची अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि अधिक न, न बोलता वा वा परंपरा अपेक्षा यांना एकाच छताखाली एकत्र आणणाऱ्या तुमच्या मनातल्या घराला भेट द्या रिडेव्हलपमेंट क्षेत्रातलं कोथरूड मधलं सगळ्यात विश्वसनीय नाव बडेकर ग्रुप नातेविश्वासाचे